नमस्कार, Ankita recipe Marathi या चॅनलवर आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे मस्त डाळ. दालच्याचा डाळ कसा बनवायचा ते इथे आपण पाहणार आहे. एकदम परफेक्ट अशी डाळ कशी बनवायची ते इथे आपण पाहणार आहे. अगदी दालचा म्हणू शकता तुम्ही. तर इथे आपण पाहू शकता त्यासाठी 4 कांदे आणि इकडे एक कद्दू घेतलेला आहे, दुधी भोपळा म्हणतो त्याला आपण, ते घेतलेलं आहे आणि टमाटर घेतलेले आहेत 5-6 आणि इकडे डाळ घेतलेली आहेत. डाळ इथे पाहू शकता, डाळीमध्ये आपण तुरीचं डाळ आणि मुगाचं डाळ आणि आपला मसूर डाळ इथे आपण घेतलेला आहे. 3 डाळ वापरून एकदम परफेक्ट घटसर अशी एकदम चविष्ट आपण डाळ इथे बनवणार आहे. त्यात आपण कांदे कापून घेऊयात. कांदे अशी लांब लांबकी कापून घ्यायचे आहेत आणि टमाटर पण अशाच पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. कांदा टमाटर हे सगळं आपण कापून घ्यायचे. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता आपण टमाटरलाही लांब लांबके अशी का पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. हे सगळं आपण हे सगळं कुकरमध्ये घालणार आहे आणि व्यवस्थित डाळ शिजवून घेणार आहे, त्यामुळे लांब लांबके कापले तर चालतील. तर इथे आपण कांदा टमाटर कापून घेतलेले आहे. त्यानंतर आता दुधी भोपळाला आधी आपण सालटे काढून घ्यायचे दुधी भोपळाचं, मग त्यानंतर आपण सालटे काढून झाल्यानंतर त्याला आपण कट करून घ्यायचं आहे एका साईजमध्ये. तुम्ही कमी जास्त छोटा मोठा करू शकता. दुधी भोपळ्याचं पूर्ण सालटे आपण काढून घ्यायचेत, जर आपण थोडंही ठेवायचं नाही आहे, आपण संपूर्ण सालटा काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पिलरच्या सहाय्याने हे काढून घ्यायचं आहे. तर इथं आपला दुधी भोपळा साफ झालेला आहे, त्याचं साल आपण काढून घेतली. आता आपण हे सगळं कटिंग करून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. खूप असं बारीक नाही आणि खूप असं जाडही नाही, अशा आपण फोड्या करून घेऊयात दूध भोपळीचे. दूध भोपळा आपण घालू शकता, गोलवाला भोपळा पण घालू शकता, एकदम अप्रतिम असे बनते. तर इथे कद्दू आपण कट करून घेतलेला आहे. तर आता ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे सगळे भाज्या आपण इथे कापून घेतलेल्या आहेत आणि आता आपण एक कुकर घेऊयात. कुकरमध्ये हे भाज्या घालून घेऊयात. हे भाज्या घालून घ्यायच्यात सगळ्या जे आपण कट करून घेतलेले आहेत ते आता आपण ह्या कुकरमध्ये घालून घेतलेले आहेत. त्यानंतर ही डाळी आपण मिक्स करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मसूर डाळीचं प्रमाण जास्त आहे. मसूर डाळ जास्त घेतलात तर एकदम घटसर आणि खूप छान लागते. मसूर डाळ थोडंसं जास्त घ्या आणि बाकीचे डाळ कमी घ्या, अर्धी अर्धी वाटी. जर एक वाटी मसूर डाळ घेतलं तर. आता आपण हळद घालूया 1 चम्मच आणि पाणी घालूयात. यामध्ये थोडेसे पाणी घालायचे आहेत, खूप असे जास्त घालायचे नाही आहे. मस्त डाळ शिजायला पाहिजे. 2 ते 3 शिट्ट्या आपण प्रेशर कुकरच्या काढून घ्यायच्या, मस्त डाळ शिजेल.
तर त्याची वाट पाहायची. त्यानंतर इकडे अद्रक लसूण वगैरे सगळी आपण तयारी इथे करून घ्यायची आहे. अद्रक लसूण याचा पेस्ट आपण इकडे करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता डाळ मस्त शिजलेला आहे. अर्धा तासानंतर ही डाळ शिजली आहे बरं का. अगदी मस्त स्लो फ्लेमवर शिजवून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकही डाळ दिसत नाहीये, फक्त दिसतायत ते भाजीपाला. आता आपण हे सगळं डाळ मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये 1 चम्मच मीठ घालूया आणि रवीच्या सहाय्याने थोडंसं मिक्स करून घेऊयात. इथे भाज्या थोडेसे खूप मोठे मोठे दिसत आहेत, त्यामुळे आपण थोडंसं हलवून घ्यायचं आहे रवीच्या सहाय्याने. इथे पाहू शकता आपला हा डाळ इथे मस्त असा शिजलेला आहे आणि परफेक्ट तयार आहे. तर आता याला फोडणी द्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे तुम्हाला डाळही दिसत नाही आहे, त्या पद्धतीने आपण डाळ शिजवून घ्यायचे शिजवताना. तर इथे आपण एक पातेलं ठेवून घेतलं, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमच आपण इकडे तेल घालून घेऊयात. हे संध्याकाळचा बेत तुम्ही बनवू शकता. जिरा राईस बनवायचा आणि त्यासोबत हा डाळ तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशा पद्धतीचा तुम्ही डाळ एकदा ना एकदा नक्की ट्राय करा. एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवाल अशी ही रेसिपी असणार आहे. तर इथे आपण तेल घातलं, त्यामध्ये जिरं घातलं 1 चमच आणि कढीपत्ता घातला आणि मिरची पण इथे घालून घेतलेला आहे. मिरची पण 2 घेतलेल्या आहेत, 2 तुकड्यामध्ये कापून असे घातलेले आहेत. आणि त्यानंतर आपण अद्रक लसूणचा पेस्ट यामध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अद्रक लसूणचा पेस्ट यामध्ये घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मस्त तो 1 ते 2 मिनिटासाठी हे फ्राय होऊ द्यायचं आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपला हा एकदम सुप्रसिद्ध आणि खूप चवीचा दालचा म्हणतो ना, तोच आपण इथे बनवत आहे. तर आता यामध्ये जाईल 2 चम्मच लाल तिखट भरून, मोठे चम्मच 2 चम्मच इथे आपण लाल तिखट घालून घेऊयात. आणि यानंतर आपण हे डाळ घालून घेऊयात. लाल तिखट घातल्यानंतर व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये आपण डाळ घालून घ्यायचे. डाळ इथे तुम्ही पाहू शकता एकदम घटसर आणि मस्त शिजलेले आहे. अशा पद्धतीनेच आपला हा डाळ परफेक्ट असा बनतो. तर इथे पाहू शकता व्यवस्थित मिक्स करून घेतला, एकजीव करून घेतला. आता पाहू शकता आता आपला हा डाळ मस्त शिजवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटासाठी आपण मंद आचेवर याला शिजवून घ्यायचं आहे. आणि या साईडला इथे पाहू शकता चिंच भिजवून ठेवलेलं होतं, गरम पाण्यामध्ये चिंच भिजवून मी ठेवलेलं आहे, ते आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे चिंचाचे पाणी आपण या डाळीमध्ये वापरणार आहे. एकदम मस्त आणि भन्नाट अशी चव येते. अशा पद्धतीने आपण डाळीमध्ये चिंचाचा रस घातला तर इथे पाहू शकता मस्त अशी आता 2 ते 3 मिनिटांसाठी मस्त शिजू द्यायचं आहे स्लो फ्लेमवर. आता एकदम परफेक्ट आणि खूप असं घटसरही नाही आणि खूप असं पातळही नाही अशा पद्धतीचा डाळ इथे मस्त असं तयार आहे. तर आता याला मस्त शिजवून घेऊयात. इथे पाहू शकता मस्त अशी उकळी फुटलेली आहे डाळीला. इथे पाहू शकता डाळ एकदम परफेक्ट असा झालेला आहे. आता आपण यामध्ये काहीही घालायची गरज नाही, मस्त अशी डाळ शिजू द्यायची आहे. इथे पाहू शकता आपली डाळ इथे शिजायला सुरुवात झालेली आहे. अगदी स्लो फ्लेमवर आपण ह्याला शिजवून घेऊयात मस्त. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवनवीन रेसिपीज तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता. इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला हा डाळ परफेक्ट असा शिजतो. इथे परफेक्ट असा आपला हा डाळ इथे शिजतोय, इथे पाहू शकता. आता आपण दुसऱ्या साईडला यावर आपण तडका तयार करून घेणार आहे. तडक्यामध्ये फक्त तिखट, मीठ आणि तेल एवढं आपण यामध्ये घालणार आहे. तर इथे पाहू शकता तडका आपण इकडे करून घेतलेला आहे. तेल आणि तिखट मीठ याचा तडका आपण इकडे करून घेतला आणि यावर तडका मारून घेतलेला आहे. एकदम परफेक्ट असा तडका इथे तयार झाला. डाळ शिजल्यानंतर ही तडका आपल्याला द्यायचा आहे. थोडंसं आपण याला शिजवून घ्यायचं आहे आणखीन आणि गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा. तर कसा वाटला हा डाळ रेसिपी तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गरमागरम आपण इकडे भातासोबत म्हणजे जिरा राईससोबत हा डाळ एकदम परफेक्ट लागतो. कसा वाटला हा daalcha recipe तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ही रेसिपी कोठून आणि कोणत्या जिल्ह्यातून पाहताय नक्कीच तेही कळवा. भेटूयात पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.